हाय फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय एकविरेला. आमचा अचानक प्लॅन झालाय न, प्रत्येक वेळी अचानकच होतंय. तर चाललो आम्ही आता एकविरेला, तर तुम्ही पण चला, सोबतच राहा. एकविरेशी आणलं मी, कसं वाटतंय?
चला, एक वर्ष आणला, शिर्डीशी आणला.
शिर्डी आणलं, शिर्डीशी. एकविरा अंगात आले अजून. हाय. अचानक सगळी निघल्यात. ते भूता कुठे आहे?
जाशील धावशील सोपली एकटीच काढतं तिकडं. इकडं लक्ष आहे का नाही तुमचं?
कोण आहे?
एकटीच व्हिडिओ काढतो.
एकटीच काढते, ती लागलं जाशील हो.
नंतर नंतर यायला कालच होईल ना.
मग काय.
ते बघा तिकडं तिकडं सोडावा.
ते जराशी त्यांची भाषा जास्त आहे बोलतात.
गावाची गरज आहे. जय एकविरा माते की जय. दोघांची रील बनवतो मस्त, रील बनवतो मस्त.
आलो मी डायरेक्ट दर्शनाला. मस्त ना भेटला, भारी लाईन पण नाही, पटके पटके.
कोको का झोपा असा असा घे.
सुधीर आहे.
उठला आतमध्ये पाय ठेव.
फायनली आमचं दर्शन झालं आणि मस्त झाला. कसं झालं दर्शन? भारी ना? भारी एकदम.
चलो गाईज, चला आता पाच मिनिटामध्ये दर्शन झाला.
पटकन पाच मिनिटात चला, पाच मिनिटात.
एक नंबर वाटला आल्यासारखा.
आले देवीने सगळ्यांना एकदाच बोलवली.
सगळ्यांना एकदाच बोलवले डायरेक्ट, म्हणजे पाच मिनिटातच आमचा प्लॅन झालता.
लगेच दर्शन भारी. हा
डोंबिवली.
हा काय बरे आहेत ना सगळे? चला मस्त दर्शन होईल लगेच. हा बाय.
संजीवनी जय देव जय देव प्रसन्न वदने.
तुम्ही गाईज, आम्ही भूतांच्या गोष्टी ऐकताव. लावल्यात, नाही अख्खी टीव्ही हँग झाली डायरेक्ट.
दादा, टच कर.
अरे टचच नाही होत, बंद पण नाही होत.
म्हणजे नक्कीच आमच्या जवळ भूत आहे आता. हे बघा माझ्या मांडीवर बसले. बाबू कशा आहेस?
अरे नाही पण सिरियसली ती लावला ना, आवाजच गेला.
How is this even possible?
मला वाटतं जरा.
पण काही काम असल्याने त्याला लातूरला निघण्यास उशीर झाला होता. लातूर अजून एक दीड तासाच्या अंतरावर होते. त्याला कसल्याही परिस्थितीत बारा वाजायच्या आत लातूरला पोहोचायचे होते. जसजशी रात्र वाढत होती तसतशी थंडी वाढत चालली होती. थंडी.
अरे बाहेर जातो.
पाच बॉल आले आज कुठं?
बालदीला लागला आउट आहे, कॅच आउट. वाचला काय आउट झाला?
आतमध्ये आले, आतमध्ये कुठं?
अरे, आतमध्ये आले.
बाहेर पडले बघ, आतमध्ये पडले बघ बॉल.
असा कसा?
हो जरा जबान स्लिप हो गया.
हो वाचला काय? आम्ही आतून चार काय आउट नाही दिला. Only bat.
Only bat बोलतोय.
कट लागली, कट लागली.
काय आउट नाही का द्यायचा?
आउट कसा?
आउट आउट.
तू जरा सूर्य डोल्यावर आलता.
यावेळी
ए पण तो सिक्सर मारला होता. ए, तुमच्यात उलट आहे रे.
एक गडी बाद झालेला आहे.
आउट आउट जिंकलो.
बॉक्स आहे, बॉक्स क्रिकेट आहे.
या
ए पण तुमच्यात उलट आहे हा.
नाही, आम्हीच उलट आहे अहो.
साला आमचं चपली बिपली घेतो प्लेअर.
चप्पल
जा जा.
काय आला?
काय केलं
मी पहिले बोलले मन नाही खालती मारता येत. जा.
बॉल.
कैसा लागा?
ए सोनू, सोनू हालेलुया कर कर ना.
यसू यसू यसू. नाही, असंच ना. हा क्रॉस आहे.
काय बोलू इच्छिता तुम्ही?
हालेलुया. आपण टाकू. वय ओव्हर मिळत नाही. नो बॉल दे.
यांना साधा नाही टाकतात ना, काय टाकायला झालं ओव्हरम.
आउट नाही होत चालेला म्हणून बघ ओव्हरम टाकू जात नाही.
तगडा प्लेअर आहेस रे तू. तो तगडाच अटकवतोय मध्ये. तेव्हा दा डावाचं कष्ट एका एक पण घेतलाय दोघातला.
आता आउट आता आउट आला. दमलो ना किती केलं ते बिचारा काम करतात बॅटिंग साठी. एक माणूस तर चांगला लांब करतोय.
ओव्हर.
त्याला असं वाटते जसं तो पायाने,
अरे कॅच आहे त्याला, ते असा करतोय.
त्याला वाटते तो पायाने थांबवल म्हणून.